वाय डी पाटील साहेब होते तेव्हापासून मी इथं उतऱ्यात येतोय. ते मला माल्यात माल्याला जीप पाठवून द्यायचे इथून तबला, आणि मी यायचो. फार वर्ष झाली, चाळीस वर्षापूर्वीचा इतिहास आहे तो. मग इकडं इकडं बघून इकडं बघितल्यावर ते पण आठवलं ना, कारण विठ्ठल मंदिर बांधावं घरामध्ये, असं करावं, ही यांची कृपा नाही आहे, ही त्यांची कृपा आहे. कारण असं कुणाला वाटतं हो, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवड. तर त्यांना विठ्ठल मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना घरात करावी असं वाटण्याचं तरी कारण काय, तर त्याच्या मागं काहीतरी आहे. आणि त्याच्या मागं काय आहे तर हे हे समोरच आहे माझ्या. काय होतं, पाटील घराणं आणि विठ्ठल भक्त दुर्मिळ, हे तो का दुर्लभजी दातारा. म्हणजे नाथांनी जे दुर्लभ नावाचं एक अभंग लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये दुर्लभ काय आहे तर पाटील आणि विठ्ठल भक्त दुर्लभ आहे. विठ्ठलाच्या भक्तामध्ये सगळे अठरा पगड जातीचे लोक आहेत, पण मराठा समाजातले त्यात आणि पाटील फार कमी. म्हणून मी त्यांचं विशेष कौतुक करतोय. आणि त्याचं कारण काय तर हे जे समोरचा समोरचे जे फोटो आहे तो आहे. त्यांची संस्कार, त्यांचा ला लहानपण त्यांच्या समवेत गेल्यामुळं हे असं काहीतरी भक्तिमय वातावरण निर्माण होतंय. पांडुरंगाने त्यांच्या घराण्यावरती सदैव कृपा ठेवावी आणि कृपा ठेवून त्यांना मोठं करू दे नाही तर नाही करू दे, पण त्यांना आत्मज्ञान मात्र होऊ दे आणि विठ्ठल रूप काय आहे याचं त्यांना बोध होऊन दे जीवनामध्ये. तो बोध झाला की स्वरूपानंद निर्माण होईल, सत्य आनंद निर्माण होईल आणि अंती ते आपणा पासी नावे या न्यायानं ईश्वर रूप होऊन जायचा या जीवनामधून, तेवढा त्यांचा उद्देश साध्य होऊन दे अशी मी आजच प्रतिष्ठापित केलेल्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. बाकी काही विशेष गोष्टी मागायच्या असल्या तर दैवत वेगळी आहेत. होय, म्हणजे आपली मागणी काय आहे त्या दुकानात जावं लागतं हो, बरोबर का नाही? काय पाहिजे आपल्याला हा प्रश्न अगोदर आणि नंतर मग कोणत्या दुकानात जायचं आहे. प्रत्येक वस्तूची दुकान वेगळे आहे. मग आमच्या या पंढरीच्या दुकानात काय आहे? पंढरीच्या दुकानात काय नाही, काही दिलं जात नाही, काही घेतलं जात नाही. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेम सुख देई प्रेम सुख घेई. ज्यांना प्रेमाची आवश्यकता आहे त्यांनी पंढरपूरला यावं. ज्यांना संपत्ती वगैरे वगैरे काय पाहिजे तर खालती एक मोठा देव आहे साऊथला, त्यांच्याकडे जावं. हं, ज्याचं त्याचं काम ज्यांनी त्यांनी त्यांनी पण वाटून घेतलेलं आहे.
आ आ आ विठुरायाची नगरी विठुरायाची नगरी पंढरी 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 पंढरी. विठुरायाची नगरी विठुरायाची नगरी पंढरी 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 पंढरी. भोवती धीवरेचा वेढा आ भोवती धीवरेचा वेढा भोवती धीवरेचा वेढा मध्ये पंढरीचा हुडा मध्ये पंढरीचा हुडा विठुरायाची नगरी विठुरायाची नगरी पंढरी पंढरी पंढरी. गस्त फिरे चोरू कोणी गस्त फिरे चोहू कोणी म्हणा. गस्त फिरे चोहू कोणी, गस्त फिरे चोहू कोणी, गस्त फिरे चोहू कोणी, गस्त फिरे चोहू कोणी. टाळ मृदुंगाचा ध्वनी, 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 टाळ मृदुंगाचा ध्वनी. विठ्ठल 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 विठुरायाची नगरी, विठुरायाची नगरी, पंढरी पंढरी पंढरी. ऐसे स्थळ नाही कोठे, ऐसे स्थळ नाही कोठे म्हणून. नाही कोठे, ऐसे स्थळ नाही कोठे. नाही ऐसे स्थळ नाही कोठे, ऐसे स्थळ नाही कोठे, नाही कोठे, ऐसे स्थळ नाही कोठे, नाही ना
माझा एक
ऐसे स्थळ नाही कोठे, तुकयाला विठ्ठल भेटे, तुकयाला विठ्ठल भेटे, विठुरायाची नगरी.
विठुरायाची नगरी पंढरी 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 पंढरी.